नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना वेळ अमावस्या च्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रो, वेळ अमावस्या हा कर्नाटकमधला सण आहे किंवा परंपरा आहे आणि ती आपल्या महाराष्ट्रातल्या सीमावर्ती भागामध्ये म्हणजे आमचा लातूर जिल्हा, नांदेड जिल्ह्याचा काही भाग आणि बहुतेक बीड जिल्ह्याचा काही भाग असे या भागामध्ये साजरी केली जाते किंवा धाराशिवमध्ये. साधारण असं असते की शेतामध्ये सगळा स्वयंपाक करून भजी वगैरे वगैरे, आंबील, खीर हे पदार्थ घेऊन शेतामध्ये जायचे, तिथं पूजा मांडायची आणि त्यानंतर तिथं वनभोजन करायचं आणि दिवसभर शेतामध्ये आनंद घेत राहायचा निसर्गामध्ये. असं एक साधारण सोपं या सणाचं वैशिष्ट्य आहे. आणि विशेष म्हणजे शहरामध्ये राहणारे ज्यांना स्वतःची शेती नाही असे लोक आपापल्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये सहकुटुंब येत असतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य तर आज शहरामध्ये जणू काय अघोषित संचारबंदी आहे की काय, इतकी भयान शांतता असते. सगळे दुकानं बंद, सगळे शहरातले लोक ग्रामीण भागात वेगवेगळ्या शेतामध्ये जाऊन सहकुटुंब निसर्गाचा आस्वाद घेत असतात. तर अशा वेळ अमावस्याच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. दुसरी गोष्ट, आमच्या शहरापासून अगदी बारा पंधरा किलोमीटर असलेलं माळेगाव येथे श्री खंडोबाची यात्रा सुरू झालेली आहे. दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा असते ही. या यात्रेमध्ये शेकडो कोटी रुपयांची उलाढाल होते. घोडे, गाढव, कुस्त्या, पशु प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, म्हणजे जे जे भारतात नाही. आणि भटके विमुक्तांच्या जात पंचायती व्हायच्या, वर्षभरात त्यांची एकदाच भेट व्हायची. कुणाचे जोडणं, तोडणं, मोडणं हे वगैरे वगैरे फार प्रचंड मोठी यात्रा असते. कोट्यवधी रुपयांची उलाढाल या यात्रेच्या निमित्तानं होत असते. तर मित्र, आज आपण मुख्य विषयाकडे वळूया. आपण रामायणामध्ये ऐकलं होतं की वाल्याचा वाल्मिकी झालेला, सात घडे भरले पापानं खुनानं. त्यानंतर त्याला प्रचिती झाली की आपण किती चूक करतोय. स्वतःच्या पत्नीनं म्हणली की मी तुमच्या पापाची भागीदार होणार नाही. आणि मग त्याला परि पश्चाताप झाला आणि त्याने रामायण लिहिलं आणि वाल्याचे वाल्मिकी ऋषी झाले. हे उदाहरण सांगायचं कारण म्हणजे आपल्या बीडचे walmik karad. सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेलं मस्साजोगचे तरुण सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड आणि त्यानंतर यामध्ये सीआयडीने घेतलेली उडी आणि सीआयडी पोलिसांना आरोपीच्या गाडीमध्ये सापडलेले दोन तीन मोबाईल आणि असं कळतंय की त्या मोबाईलमध्ये त्या आरोपीला मारहाण करून मर्डर, खून करण्यात येत असताना एका बड्या नेत्याला माहिती दिली जात होती.
म्हणजे वाल्मिक अण्णा कराडांपेक्षाही कोणता तरी बडा नेता. आता हे उघड गुपित आहे की तो बडा नेता कोण आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहित आहे. तर त्यांना माहिती दिली जात होती की असं असं होतंय, आम्ही इतके मारलेलं आहे, असा जीव जातोय, त्याला पाण्याऐवजी काय पाजतोय त्याला, म्हणजे हे सगळी माहिती दिली जात होती. असं पोलीस तपासातून निष्पन्न झाल्याचं समजत आहे. दुसरी गोष्ट सीआयडीनं काय केली महत्वाची, की वाल्मिक कराडांची पत्नी यांची दोन वेळेस चौकशी केली, कसून हॅरॅसमेंट म्हणू आपण त्याला. त्यांच्या मुलाला दोन वेळेस बोलून त्याची चौकशी केली. त्याच्यानंतर त्यांच्या निकटवर्तीय ज्या कोणी बायका आहेत, स्त्रिया आहेत, त्यांची चौकशी केली. त्यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची चौकशी केली. त्यांचे बँकेचे खाते गोठवण्यात येत आहेत. म्हणजे अशी कोंडी करत आहे सीआयडी. त्याच्यामुळं वाल्मिक कराडांच्या लक्षात आलेलं आहे की आता आपल्याला कुठलाच रस्ता शिल्लक नाही शिवाय आत्मसमर्पण करण्याच्या. म्हणजे इतके सबळ पुरावे मिळालेले आहेत की तुम्हाला जामीन बाहेर राहून अटकपूर्व जामीन घेताच येणार नाही. मग अशा वेळी तुम्ही देवदत्त लाटे सर म्हणतात की धन्यवाद सर, तुम्ही खऱ्या याच्यावर विषयावर बोलता. अगदी बरोबर आहे. माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मी लोकांची चर्चा, मी कुठला अभ्यासक नाही सर, माझा कुठला स्टुडिओ नाही, माझ्या खोलीमध्ये बसून आपलं तुमच्याशी बोलत असतो. मी कुठले काही मुद्दे काढून समोर कागद धरून बोलत नाही. जे आपल्या डोक्यात आहे, सदसद विवेकला बुद्धीला जे पटतं ते सांगण्याचा तुमचा प्रयत्न असतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये मित्र हो विरोधक असतातच, नाही असं नाही. अगदी आमच्या साहित्य क्षेत्रात देखील बाळासाहेब कदम सर म्हणतात की एक नंबर आहे दादा, धन्यवाद दादा. तर प्रत्येक क्षेत्रात असतात विरोधक. आमच्या साहित्य क्षेत्रात तर राजकारण्याने आदर्श घ्यावा असे काही विरोधक, म्हणजे त्यांचं स्वतःचं काही अस्तित्व नसतं, क्रिएशन नसतं, त्यांना इतरांची टीका करून वर जाऊन काहीतरी पदं घेता येतात. त्यांना दुसरा मार्ग नसतो, स्वतःच्या कर्तृत्वावर जाता येत नाही, तर दुसऱ्यांना काहीतरी नाव ठेवायचं आणि वरिष्ठांना गाठून त्यांचे पुढे चमचेगिरी करायची, त्यांना फलानं पाच बिस्तानं पाच पैसे सगळ्यांकडून घ्यायचे आणि त्यांना खर्च करायचा आणि मीच हिरो आहे असं दाखवायचं. अशाही काही वृत्ती असतील. अशा वेळी आपण बोलायचं नसतं, आपण शांतपणे बघायचं असतं, कारण आपण स्पष्टीकरण देत बसलो तर ते आपला कमकुवतपणा होईल. दुधाचं दूध पाण्याचं पाणी होत असतं, विषयांतर होतंय मित्र. तर वाल्मिक अण्णा कराडांची अशीच कोंडी सीआयडीने केल्यामुळं त्यांना आता त्यांच्या कायदेशीर सल्लागारांना सांगितलं आहे की तुम्हाला आता आत्मसमर्पण करून अटक करून घेतल्याशिवाय सुटका नाही, तुम्ही आयुष्यभर असे लपून फिरू शकणार नाहीत, कारण तुम्हाला अटकपूर्व जामीन मिळू शकत नाही. ही फार महत्वाची घटना घडलेली आहे मित्र. आपल्या मुख्यमंत्र्यांबद्दल असं म्हटलं जातं किती कोणी कितीही जवळचा असला तर जर कोणी चूक वागत असेल तर त्याला सोडत नाहीत. आपण आशा करूया या प्रकरणात देखील ते असंच करतील, गुन्हेगारांच्या पार गुच्ची पकडतील, त्यांची गच्ची पकडतील, इथपर्यंत जाईल नाही आणि कितीतरी भविष्यात होणारे अनाचार अत्याचार टळले जातील, आपण आशा करूया. दरम्यान ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. Dhananjay Munde व पंकुताई राजीनामा कधी देणार ते अजित पवार पण सामील. तेच म्हणतोय, अजित दादा एकच वादा म्हणत होते, पण आज दादाही काही बोलत नाहीत मंत्री देऊन. म्हणजे असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले होते, पण सीआयडी या तपासात आल्यापासून काही सकारात्मक बाबी समोर यायला लागलेल्या आहेत मित्र. त्यातलीच बाब ही की अत्यंत विश्वसनीय सूत्रांकडून असं कळतंय की walmik karad आज आत्मसमर्पण करतील. आत्मसमर्पण केल्यानंतर अनेक गोष्टींचा उलगडा होईल. बीडच्या ज्या गुन्हेगारीचा आहे, लँड माफिया असतील, वाळू माफिया असतील, रेती माफिया असतील, ह्या सगळ्याचा म्होरक्या बिहाइंड the curtain, पडद्यामागचा सूत्रधार कोण आहे, कोण आहे तो बडा नेता, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. त्यासाठी सीआयडी पोलिसांनी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजेत, मुख्यमंत्र्यांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, अजित पवारांनी विचार केला पाहिजे की आपली प्रतिमा विनाकारण कशी डागाळत आहे कुणासाठी तरी, कोणत्या तरी राजकीय स्वार्थासाठी. या सगळ्या गोष्टी आता लवकरच स्पष्ट होतील, हीच आजच्या या निमित्तानं आपण आशा करूया मित्र की महाराष्ट्रातलं बिघडलेलं वातावरण, विशेषतः बीड जिल्ह्यातलं लोन महाराष्ट्रभर पसरता कामा नये, कारण वेगवेगळ्या जिल्ह्यात आता मोर्चे आंदोलनं सुरू झालेले आहेत, तर ते होता कामा नये. यासाठी आता मुख्यमंत्र्यांची कसोटी आहे, अजित पवारांची कसोटी आहे. बघूया काय होतंय. तुर्तास आपण एवढीच आशा करूया की आज walmik कराडाने आत्मसमर्पण करावं, वाल्याचा वाल्मिकी व्हावा आणि महाराष्ट्राला एक पुन्हा नव्या दिशेनं जाता यावं, हीच कामना करूया. मित्र, तुम्हाला काय वाटतं हे व्हिडिओ पाहिल्यानंतर खाली व्यक्त व्हा. रात्रीच्या लाईव्ह मध्ये मी आपल्या चांगल्या कमेंट घेण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.